हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहेत? I hope तुम्ही मस्त आणि छान. आणि ते एकटे एकटे फालुदे खातात ना, पोरग्याला फालुदा देत ना मला फालुदे देत. फक्त बोलतात पाहिजे का पाहिजे का म्हणून बोलतात आणि आम्हाला काही फालुदा देत नाहीत.
हॅलो.
आणि ही मध्येच गाडी आली, नाहीतर ठोकेल मला ही गाडी मध्येच, मला बॅन करून टाकेल गाडी. हो बघा, बाबू हसतोय, म्हणतो बाबा मला दे फालुदा, पण काय बाबा फालुदे देत नाही. बाबा एकटाच फालुदा खातोय. का हो, तुम्ही एकटे का फालुदे खाता, आम्हाला का नाही देत? तुम्हाला आवडला म्हणून तुम्ही एकटेच खाता आणि आम्ही काय पाप केले मग? आम्ही जाडे होऊ आणि तुम्ही काय बारीक राहणार? तुम्ही बारीक राहणार आणि आम्ही जाडे होणार फालुदा खाल्ल्यावर. डायटिंगवर मग डायटिंगला आम्हाला पाहिजे ना जाड्या माणसांना खायला. बारीक माणसांनाच तर खायचं, जाड्या माणसांना खायचं, म्हणजे तो बारीक लवकर होतो. काय रे बाबू? आता इथे तुम्हाला मी दाखवते, सिद्धांत काहीतरी डान्स करतोय, नाचतोय आणि कसा नाचतोय काय नाचतोय ते बघा तुम्ही. मी आपल्या हळूच एक झलक बघितली त्याची, काहीतरी तो गुडगुड गुडगुड करतोय, असं नाचतोय, गाणं बोलतोय काहीतरी. मला ऐकायला आलं, मी किचनमध्ये होती, मला ऐकायला आलं, म्हणून म्हटली थांब जरा हळूच त्याचं म्हटली व्हिडिओ बनवते म्हटली. तर चला तुम्हाला दाखवते तो काय करतोय आणि काय नाही ते. चला हळूच जाऊया आपण, हळूच जाऊया, यातली लाईट लावूया आपण, हळूच जाऊया, काय करतोय तो बघूया. तो दाखवणार नाही मी त्याला, कॅमेरा चालू आहे म्हणून मी त्याला दाखवणार नाही, त्याला फक्त असं धरणार मी कॅमेरा, बघू काय बोलतोय तो. चला, काय रे, काय करतोय तू?
डान्स.
कुठला डान्स करतोय?
शांताबाई.
शांताबाई? ही कुठली शांताबाई आली?
शांताबाई आली.
शांताबाई तो गाणा कसा नाचतो बघू तू मला.
हे छोटस ते दोन स्टेप आहे.
दाखव.
शांताबाई शांताबाई तिकडे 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 शांताबाई तिकडे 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 शांताबाई तिकडे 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 तिकडे.
हे काय घोडा चालतो असं दुगडुक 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 घोडा झाला होता तू? शांताबाई दुगडुक दुगडुक, शांताबाई घोडा तुगडुक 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 असं बोलायला पाहिजे ना. शांताबाई दुगडुक दुगडुक काय? हा हा गाणं आहे तुझा?
हो.
शांताबाई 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 येतो.
शांताबाई तिकडे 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 तिकडे
असं नाचतोस तू? हा, छान नाचतो रे, मस्त नाचतो रे.
शांताबाई तिकडे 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 तिकडे.
हो, काय मग आता पेपर झाले ना तुझे आज मेन मेन?
हो.
आता मग सोमवारी कुठला पेपर राहिलाय तुझा?
Computer drawing.
Computer आणि ड्रॉइंग.
ड्रॉइंग.
मग नंतर संपले, मग सुट्टी.
खतम.
मग सुट्टी लागली ना?
गणपती वेकेशन.
गणपती वेकेशन लागणार.
शांत बाई, दगड दगड.
मग गणपतीत काय मजा करणार तू? 5 दिवस सुट्टी आहे ना गणपतीची?
तुला माहित नाही.
5 दिवस जातील ना गणपतीची सुट्टी?
मुझे नहीं पता है, मुझे मत पूछो ना.
मग काय करशील सुट्टीमध्ये?
काय करू, तसेच दिवस चालेल, नेहमी चालतात तसे.
<laughs> नेहमी चालतात दिवस तसेच चालतील.
हो.
मग गणपती येणार मस्तपैकी.
हा.
बंटी काकाच्या घरी जाणार ना गणपती आणायला तू?
हो.
मस्त तिथे गणपती आणणार, सगळेजण येणार तिकडे, मज्जा येणार ना?
मजा येणार.
मज्जा येणार, खूप छान वाटणार.
शांत.
मग काय ह्या वेळेला कुठे गणपती बघायला जाणारस का नाही तू?
जाऊ आपल्या काकाकडं.
काकांकडे जाणार आहेस का?
अंधेरीला.
अंधेरीला मोठ्या बाबांच्या घरी का तुझ्या?
हो.
हो.
तिथं आपण राहू आणि ब्लॉग बनवू दीदी सोबत.
हो, चालेल ना. एकदा नाचून दाखवू परत.
शांताबाई दगड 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 दगड, शांताबाई दगड दगड दगड, शांताबाई दगड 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 दगड, शांताबाई दगड दगड दगड.
बघेल ना त्याचा डान्स कसा येतो. शांताबाई डुगडू दुगडू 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 चालू आहे त्याचा डान्सचा प्रकार हा सगळा. तर मी त्याला दाखवला नाही, मी शूट करते. अरे आला तू?
क्यों हिला डाला ना?
काय रे चोरा, पकडली माझी चोरी. बघा, मी त्याला शूट करत होती, त्याला पटकन आला माझ्यासमोर. हे दात बघा किती त्याचे बाहेर आले. त्याला आता तार लावायला लागेल त्याच्या दातांना, हे ना? तार लावायला लागेल का नाही दातांना? नाही, अशीच दात पुढे काढले स्वतःच्या, तर मग तार लावायला लागेल शेवटी.
शांताबाई.
चला मग आपला व्हिडिओ आपण असंच कंटिन्यू ठेवू. तुम्हाला वाटते मी काय रडते? रडत नाही. मी काय कापलाय माहिती का तुम्हाला? हे बघा, ही वस्तू रडवते आपल्याला. कांदा कापला मी, ही वस्तू रडवल्याशिवाय राहत नाही आपल्याला. असे झोंबलेत ना कांद्याने, तर नुसता डोळ्यांना पाणी येते. कांदा कापलोय तर मी. आणि तुम्हाला माहिती आहे का गाईज मी काय बनवले आज? व्हेज बिर्याणी बनवले मी. श्रावण आमचा अजून सुटलाच नाही. श्रावण कधी सुटणार? जेव्हा आमचे 5 दिवसाचे गणपती जाणार त्याच्यानंतर आमचं श्रावण सुटणार. तर म्हटली चला आज काय बनवूया, तर व्हेज बिर्याणी बनवूया. आता सिद्धांत गेलाय पाण्याच्या बाटल्या घेऊन. तर चला आता मी व्हेज बिर्याणी बनवले, दाखवते तुम्हाला. हातामध्ये मस्तपैकी गरम गरम घेतली आहे सिद्धांतचा हातात छानपैकी बघा गरम गरम मस्तपैकी व्हेज बिर्याणी बनवले आणि कांदा बघा, खूप छान मस्त व्हेज बिर्याणी आहे. तर या गाईस, तुम्ही पण या जेवायला. चला तर आता आम्ही जेवायला बसतोय. सिद्धांत ताटं आपली जेवणाची तर मी वाढूनच घेतले. लाईट गेली आमची, फक्त मी किचनमध्ये आता आहे. लाईट गेली आमची, तर त्याच्यामुळे म्हटली वाढूनच घेऊन जाऊया सगळे, नको टोपं इपं काय न्यायला, इकडनंच वाढून घेऊया. तर आता मी जेवतो आम्ही. चला तर गाईज, चला तुम्ही पण या जेवायला. चला व्हिडिओ आपला असंच कंटिन्यू ठेवू आपण.
तर गाईज, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही नवीन असेल तर चॅनलला
सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. आता व्हिडिओ आपण एंड करूया.
एंड करू.
तर चला बाय.
बाय.